नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत T20 World Cup 2026 Bharat कोणत्या संघाशी कधी आणि कुठे सामना खेळणार आहेत आणि भारताचा वर्ल्ड कपमधला पूर्ण प्रवास. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर T20 World Cup 2026 7 February ते 8 मार्च 2026 दरम्यान खेळला जाणार आहे. ही स्पर्धा भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे आयोजित करत आहे. या वर्ल्ड कपमध्ये 20 संघ सहभागी होणार आहेत. ग्रुप स्टेज नंतर सुपर एटचे सामने, नंतर सेमीफायनल आणि फायनल असा या वर्ल्ड कपचा फॉर्मॅट असणार आहे. तर भारत कोणत्या ग्रुपमध्ये आहे? तर टीम इंडिया एक ग्रुपमध्ये आहे. या ग्रुपमध्ये भारतासोबतच अमेरिका, नमिबिया, नेदरलँड आणि पाकिस्तान हे संघ आहेत. भारताचे संपूर्ण ग्रुप स्टेजचे वेळापत्रक आपण पाहूया. तर भारताचा पहिला सामना भारत विरुद्ध अमेरिका हा 7 फेब्रुवारी 2026 मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती होणार आहे. हा सामना भारतासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण वर्ल्ड कपची सुरुवात विजयाने करणे खूप गरजेचे असते. तर दुसरा सामना भारत विरुद्ध नमिबिया हा 12 फेब्रुवारी 2026 रोजी दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. भारत या सामन्यामध्ये फेवरेट असणार आहे, पण वर्ल्ड कपमध्ये कोणताही संघ हलक्यात घेता येत नाही, त्यामुळे भारताला हा सामना देखील महत्त्वाचा असणार आहे. तर तिसरा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना 15 फेब्रुवारी 2026 रोजी श्रीलंकेच्या कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. मित्रांनो, हा सामना म्हणजे वर्ल्ड कपचा सर्वात हाय व्होल्टेज सामना. सध्या बॉयकॉट, वाद, राजकारण या सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण सामना झाला तर जगभरातील कोट्यवधी लोक हा सामना पाहणार आहेत. तर भारताचा चौथा सामना भारत विरुद्ध नेदरलँड्स 18 फेब्रुवारी 2026ला अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. हा सामना ग्रुप स्टेजमधील शेवटचा सामना असणार आहे आणि यावरून भारत सुपर 8मध्ये किती मजबूत स्थितीत जाईल ते ठरणार आहे. ग्रुप स्टेजनंतर जर भारत ग्रुप स्टेजमधून क्वालिफाय झाला तर पुढे सुपर 8चे सामने होतील, त्यानंतर सेमीफायनल आणि मग फायनल. फायनल सामना 8 मार्च 2026 रोजी खेळला जाणार आहे. भारत जर फायनलमध्ये पोहोचले तर देशभरात दिवाळीचं वातावरण असेल. भारत तर T20 World Cup 2026मध्ये भारताचं वेळापत्रक खूपच रोमांचक आहे. प्रत्येक सामना डू किंवा डाय असणार आहे. तुमचं मत काय? भारत कोणता सामना जिंकेल? भारत वर्ल्ड कप जिंकू शकेल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.